नमस्कार मंडळी, दिवाळीच्या निमित्ताने आहे ना मी बनवला होता पातळ पोह्याचा चिवडा आणि हा चिवडा एवढा अप्रतिम झाला होता ना, खूप छान कुरकुरीत आणि चवीला सुद्धा तेवढाच अप्रतिम झाला होता. ह्यालाच आहे ना तुम्ही डाएट चिवडा सुद्धा म्हणू शकता, कारण की अजिबात तेलाचा मी जास्त प्रमाणात वापर केलेला नाहीये आणि त्याचबरोबर हा चिवडा आहे ना संपेपर्यंत असाच कुरकुरीत राहणार आहे. त्यासाठी आहे ना सगळ्यात आधी मी पातळ पोहे आणले होते आणि पोहे आणल्याबरोबर आहे ना असे थोडा वेळ मी सुकत ठेवले होते, छान पसरवून ठेवले होते हवेला. आता हे उन्हामध्ये काही कडकडीत सुकवण्याची गरज नाही आहे, ते असेच 10 ते 15 मिनटं किंवा 15 ते 20 मिनटं तुम्ही थोडा वेळ असेच पसरवून ठेवू शकता घरामध्ये, किंवा घरामध्ये थोडंसं कोवळं ऊन जरी आलं असेल ना त्यालासुद्धा तुम्ही छान असं हे पसरवून ठेवू शकता. आता आहे ना थोडा वेळ चिवडा आहे ना हवेला छान असा ठेवल्यानंतर आहे ना ते आता मी भाजून घ्यायला सुरुवात केली होती. आणि पोहे भाजून घेण्यासाठी आहे ना मी इथे छान अशी जाड बुडाची कढई घेतली होती. कुठलंही मोठं भांडं असेल, पातेलं असेल, त्याच्यामध्ये तुम्ही चिवडा अशा पद्धतीने 2 पळ्यांचा किंवा चमच्यांचा वापर करून अशा पद्धतीने भाजून घेऊ शकता. बरं, हा चिवडा बनवण्यापूर्वी आहे ना मी पोहे छान असे चाळून घेतले होते. तुम्ही सुद्धा आहे ना नक्कीच चाळून घ्या. आणि बाजारामध्ये पातळ पोहे मिळतात, ते पोहे आणून अशा पद्धतीने भाजून घ्यायला सुरुवात करायची आहे. कढई छान अशी तापलेली होती, त्याच्यामध्ये ना जवळजवळ 2 ते 3 मिनिटं मी पोहे छान असे भाजून घेतले आणि थोडे थोडे भाजून घेऊन झाल्यानंतर आहे ना ते अशा पद्धतीने छान असे पसरवून ठेवले. आता पोहे सगळे छान भाजून घेतले आहेत. चिवडा आपल्याला बनवायला घ्यायचा आहे, त्याच्यासाठी आहे ना मी इथे मसाला तयार करत आहे. त्यासाठी 2 टेबलस्पून मी इथे बडीशेप घेतली, 2 टेबलस्पून जिरं घेतलं, त्याचबरोबर 2 टेबलस्पून मी अख्खे धणे घेतले होते. ते सगळे जिन्नस आहे ना एक एक करत आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहे. तिकडे मी बडीशेप आणि जिरे एकत्रित छान असं भाजून घेतलं होतं आणि अगदी एखाद मिनिटच तुम्हाला भाजून घ्यायचं आहे, जास्त भाजून घेण्याची गरज नाही आहे. बडीशेप आणि जिरं भाजून घेतल्यानंतर मी इथे अख्खे धणेसुद्धा भाजून घ्यायला सुरुवात केलेली आहे आणि एखाद मिनटं धणे भाजून घेतल्यानंतर आहे ना ते सुद्धा मी एका प्लेटमध्ये काढून घेतले. तर इथे आपले ते सगळे जिन्नस छान असे भाजून झालेले आहेत. पुढची प्रोसेस म्हणजे आहे ना आपल्याला हे सगळं छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्येच आहे ना हे सगळे खडे मसाले मी सगळ्यात आधी छान असे वाटून घेतले. नंतर त्यामध्येच आहे ना इथे हळद, चवीनुसार मीठ, त्याचबरोबर थोडीशी साखर म्हणजे जवळजवळ 2 ते 3 चमचे मी साखर टाकली होती आणि पुन्हा हे सगळं छान असं बारीक वाटून घेतलं. तर इथे आपला आहे ना चिवड्याचा मसाला आहे ना तयार झालेला आहे. आता हा मसाला तयार झाल्यानंतर साईडला ठेवून दिलं. आता चिवड्यामध्ये आपल्याला काय काय टाकायचं आहे ते सगळं साहित्य मी इथे एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. छोट्या छोट्या प्लेटमध्ये हिरवी मिरची, सुके खोबऱ्याचे काप, त्याचबरोबर बेदाणे, कढीपत्ता, थोडेसे शेंगदाणे आणि पंढरपुरी डाळसुद्धा घेतली होती, त्याचबरोबर थोडेसे काजूसुद्धा घेतले होते. हे सगळे जिन्नस एक एक करत आपल्याला तेलामधून छान असे तळून घ्यायचे आहेत. कढईमध्ये आहे ना थोडंसं तेल घेतलेलं आहे. बरं, आता एक गोष्ट मी अजून सांगते तुम्हाला की हे तेल आहे ना सगळं आपल्याला चिवड्याला सुद्धा लागणार आहे. कसं ते मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. सगळ्यात आधी आहे ना एक एक करत आपल्याला सगळे जिन्नस छान असे तळून घ्यायचे आहेत तेलामधून.
सगळ्यात आधी आहे ना इथे मी शेंगदाणे तळून घ्यायला सुरुवात केलेली आहे आणि तेल छान असं तापलं गेल्यामुळे आहे ना जास्त वेळ नाही लागला शेंगदाणे तळायला. 2-3 मिनिटांनंतर आहे ना इथे शेंगदाणे मी चाळणीमध्ये काढून घेतलेले आहेत. त्यानंतर आहे ना सुके खोबऱ्याचे काप मी इथे तेलामध्ये टाकलेले आहेत आणि ते सुद्धा जवळजवळ 2 ते एखाद 2 मिनिटं लागलेले आहेत फक्त तळून घेण्यासाठी. थोड्या वेळानंतर ते सुद्धा मी एका चाळणीमध्ये काढून घेतलेले आहेत. सुके खोबऱ्याचे काप तळून घेताना जरा काळजी घ्या, कारण की ते जास्त तळले जाणार नाही ह्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे, नाहीतर ते करपून जातील आणि कडवटपणा लागेल आपल्याला. त्यानंतर आहे ना इथे मी पंढरपुरी डाळसुद्धा तेलामध्ये टाकलेली आहे आणि ते सुद्धा आहे ना छान असं तळून घ्यायला सुरुवात केलेली आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर ते सुद्धा मी चाळणीमध्ये छान असं काढून घेतलं आणि ते सुद्धा एका ताटलीमध्ये काढून घेतलं. काजूसुद्धा तळून घेत असताना तुम्हाला तीच काळजी घ्यायची आहे, जास्त ते कडवट लागणार नाही, म्हणजे खूप जास्त तळले जाणार नाही ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. थोड्या वेळानंतर काजूसुद्धा आहे ना मी छान असे तळून घेतले आणि चाळणीमध्ये काढून घेतले. आता बेदाणेसुद्धा आहेत ते सुद्धा आहे ना तेलामध्ये आपल्याला हळूहळू सोडून छान असे तळून घ्यायला पाहिजे. त्यासाठी आहे ना थोड्या वेळानंतर आहे ना 2 ते 3 मिनिटांनंतर जवळजवळ मी ते चाळणीमध्ये काढून घेतलेले आहेत. बेदाणे तळून झालेले आहेत आता आपले. आता सगळ्यात शेवटी राहिलेलं आहे ते म्हणजे बारीक कापलेली हिरवी मिरची. तुम्हाला जसं तिखट लागत असेल त्या हिशोबाने हिरवी मिरची घ्यायची आहे आणि हिरवी मिरची तळून घेत असताना थोडंसं मीठसुद्धा टाकायचं आहे, म्हणजे ते अळणी लागणार नाही दाताखाली आल्यावरती. हिरवी मिरचीसुद्धा मी छान अशी तळून घेतली आणि कुरकुरीत झाली होती. ती तळून झाल्यानंतर मी ताटलीत काढून घेतली. सगळ्यात शेवटी कढीपत्ता जो मी अगोदरच छान असा स्वच्छ धुवून ठेवला होता ते सुद्धा आपल्याला हळूहळू तेलामध्ये सोडून द्यायचा आहे आणि हा कढीपत्ता आहे ना मी असाच तेलामध्ये थोडा वेळ ठेवणार आहे, जेणेकरून तो छान असा कुरकुरीत होतो. सगळं छान तळून झाल्यानंतर मी गॅससुद्धा बंद केलेला आहे. आता तळून घेतलेले जे सगळे जिन्नस आहेत ना ते आपल्याला भाजून घेतलेल्या पातळ पोह्यामध्ये अशा पद्धतीने आहे ना थोडं थोडं करत छान असं मिक्स करायचं आहे. इथे मी 2 भाग केले होते, कारण की जेणेकरून ते मिक्स करायला सुद्धा आपल्याला छान असं सोपं जाईल. तळून घेतलेले जिन्नस टाकल्यानंतर आहे ना इकडे मी टाकलेला आहे तयार करून घेतलेला चिवडा मसाला आणि त्याचबरोबर आहे ना थोडासा चाट मसाला मी टाकत आहे वरतून. आता हे चमच्याच्या साहाय्याने तुम्ही एकजीव करून घेऊ शकता किंवा आहे ना नंतर मी हाताने सुद्धा ते मिक्स करायला घेतलेलं आहे, कारण की मला चमच्याने तेवढं काही नीट जमत नव्हतं मिक्स करायला, कारण की सगळा मसाला जो आहे ना तो सगळ्या पोह्याला लागला पाहिजे आणि चिवडा सगळा छान असा एकजीव झाला पाहिजे. तर बघू शकता इकडे आहे ना मी हाताने सगळं छान असं हे एकजीव करून घेत आहे. मोठी परात वगैरे नसेल तर अशा पद्धतीने ना न्यूजपेपरवरतीच तुम्ही पोहे पसरवून छान असं एकजीव करून घेऊ शकता, म्हणजे चिवडा छान असं एकजीव करून मिळून तयार होईल. आता ह्याच्यामध्ये आहे ना चिवड्याला रंग येण्यासाठी जे आपलं उरलेलं तेल आहे ना त्या तेलामध्ये आहे ना मी थोडीशी हळद टाकलेली आहे, ते सुद्धा थोड्या वेळाने ह्या चिवड्यामध्ये मी टाकणार आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने आहे ना थोडं थोडं करत मी इथे तेलसुद्धा हळदीचं जे आहे ना ते चिवड्यामध्ये मिक्स करत आहे, जेणेकरून आपल्या चिवड्याला आहे ना पिवळा रंग छान असा येईल. आणि तेलाचं प्रमाण अगदी प्रमाणात आहे, कारण की माझ्याकडे तेवढ्या क्वांटिटीमध्ये पोहेसुद्धा होते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तेलाचं प्रमाण ठेवू शकता. थोड्या वेळानंतर बघू शकता इकडे आहे ना सगळं छान असं आपल्या पोह्यामध्ये मिक्स झालेलं आहे, सगळे जिन्नस जे आपण तळून घेतलेले आहेत, त्याचबरोबर चिवडा मसालासुद्धा.
दोन भाग करून आहे ना मी सगळं छान असं मिक्स करून घेतलं होतं. आता तयार झालेला आहे आपला हा चिवडा पोह्याचा, जो छान असा कुरकुरीत झाला होता. हा कुरकुरीत एका गोष्टीमुळे झालेला आहे, कारण की मी पोहे छान असे भाजून घेतलेले आहेत. आता तुम्ही म्हणाल की पोहे थोडे आकसले जातात वगैरे, असं काही नाही आहे. पोहे छान असं कुरकुरीत राहिले पाहिजे शेवटपर्यंत, त्यासाठी आहे ना ते छान असे भाजून घेणंसुद्धा तेवढंच गरजेचं आहे. नाहीतर बऱ्याच वेळेला काय होतं, पातळ पोह्यामध्ये थोडासा कच्चेपणा राहतो आणि तो चिवडा आपल्याला खायचं काही इच्छा होत नाही. तर इकडे आहे ना आपला घरगुती होममेड असा चिवडा तयार झालेला आहे आणि बघू शकता खूप छान असा कुरकुरीतपणासुद्धा आलेला आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि तुम्हाला जर आपला हा पूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.